हा हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली फौजी येण्याचा ब्लॉग जो आहे तो येत आहे. याच्या आधीचं जे डेकोरेशन वगैरे केलं तर मी ते तुम्हाला दाखवलेच आहे. म्हणजे आम्ही कसं प्रिपरेशन केलं कसं नाही, खूप कमी वेळात केलं पण छान झालं, शॉर्ट बट स्वीट केलं. आता आमचं डेकोरेशन दाखवतो, म्हणजे आमची रंगरंगोटी दाखवतो. ठरवलं होतं की साडी घालायची. श्री रोज साडे दहा अकरा वाजता झोपतो, पण आज श्री काही केला झोप नाहीच. आणि साडी घालून श्रीला करत ह्या गोष्टींना म्हणजे तो मला आवरूनच देत नाही. सगळ्यात मेन म्हणजे त्याला आवरलं की असं वाटतं मी कुठंतरी चालली आहे. मग माझे सगळे पुढचे कामं खोळंबलीच असते. खूप ट्राय केला, अगदी मी त्याला दोन वाजेपर्यंत झोपवण्याचा प्रयत्न करत होते, पण श्री काही अजिबात झोपलाच नाही. मग माझं ठरलं की जाऊ दे ड्रेस घालूयात. मग असं ठरवलं की ठीक आहे पुढे थोडेसे कर्ल्स हेअर करूयात. त्या दिवशी मी कोलॅबरेशनला तुम्हाला दाखवलेच होते, पण मला एका साईडचे जमले आणि एका साईडचे जमलेच नाहीत, कारण मी कधी असे केस कर्ल्स वगैरे केले नाहीत किंवा अशी मशीन वगैरे पण यूज केली नाही, त्याच्यामुळं मला काही त्याबद्दल एवढं नॉलेज नव्हतं. आणि मग थोडेसे पुढचे केले आणि मागची जी आहे त्याला स्ट्रेटनिंग मशीन यूज केली. पण हे कसं आहे माहिती आहे का, हे लय माझं वेस्ट ऑफ टाईम झालं, हेक्टिक टाईम झालं. शेवटी तर मी केस बांधलेच, शेवटी तर मी केस पॅकच करून टाकले, कारण किती वेळ रिकामे. हे म्हटले एक वाजता येईल, दोन वाजले, तीन वाजले, साडेतीन वाजले तरी आले नाहीत. मग म्हटलं ठीक आहे असो. तर आता तुम्हाला माझ्या मनातली जी फिलिंग्स होती ना आजची ती सांगते. एवढं म्हणजे मला तोच दिवस आठवत होता जेव्हा मी ह्यांना कॉल केला आणि ते I C यूमध्ये त्यांनी डायरेक्ट रिसीव केला, बेडवर ते हॉस्पिटलचे कपडे वगैरे घातलेले. मला तो क्षण आज सारखा सारखा आठवत होता. म्हणजे एका क्षणात होत्याचं नव्हतं व्हायला किती वेळ लागतो, म्हणजे तो एवढा डेंजर दिवस होता ना मी सांगू पण शकत नाही. त्याच्यामुळे मी आता मी ह्यांना पण म्हटलं मी ठरवलं आहे तुमच्यासोबत भांडण नाही करणार, काय नाही करणार, मी व्यवस्थित राहणार आहे असं मी त्यांना म्हणते ठरवलं. ते म्हणतात झालं आहे का एवढे मोठे चेंजेस करायला. तर असो, मी खूप हॅप्पी आहे, खूप म्हणजे खरंच खूप हॅप्पी आहे. मी एवढं तेव्हा त्यांना भेटण्यासाठी ट्राय केलं ना, ज्याच्यावर वेळ येते ना त्यालाच समजतं, पण नाही भेटायला आलं कारण ते खूप लांब होते आणि मला तिथलं एवढं जाण्या येण्याचं पण काहीच माहीत नव्हतं की जायचं कसं, कुठं काय. आणि हे सगळ्यात मेन म्हणजे ह्यांच्याजवळ मोबाईल नव्हता की हे मला सांगतील कसं यायचं. दोन दिवस ते I C यूमध्ये होते, त्यानंतर आठवडाभर ते हॉस्पिटलमध्ये होते. आणि आम्ही एवढे बॅड लक आम्ही आमचं आहे ना की आम्हाला त्यांना भेटायला पण नाही आलं त्या क्षणी. म्हणून मी असं ठरवलं की आजचा दिवस खूप स्पेशल बनवूयात. श्री काहीच करून देत नव्हता मला, नुसतं पायवड किंवा मग हे रिंग लाईट सॉरी हे जे स्टँड आहे व्हिडिओचं ते ओढ, ह्या दोघांमधलं एकच करत होता. मग मैत्रिणीजवळ त्याला सोडलं, कसं बसं तो गेला. आणि त्यानंतर मग जो माझं पुढचं आहे ते आवरायला सुरुवात केली. त्यांना माहीतच होतं आम्ही काही ना काहीतरी छोटं मोठं का होईना प्लॅन करणारच. आणि जो माणूस राहतो ना नवऱ्यापासून लांब त्यालाच ह्या गोष्टी माहीत असतात. उगाच कुणीही येऊन काहीही कमेंट करत बसू नका, कारण ज्याचं त्याला लाईफ ज्याला त्याला माहीत असतं. जो पप्पा सकाळी जाताना तुमची मुलं रडतात, आल्यानंतर पप्पांच्याही म्हणजे एवढे क्लोज असतात, पप्पांसोबत त्यांच्या एवढे क्लोज असतात. आज मला प्रश्न आहे की माझा श्री त्याच्या पप्पांना ओळखेल का नाही ओळखेल? म्हणजे हे जे आहे ना ते फौजी लाईफ आहे आणि यासारखं म्हणजे जर श्रीने ओळखलं नाही तर यासारखं दुर्दैव नाही असं मला पर्सनली वाटतं. म्हणजे एवढं मला टेन्शन आलं होतं ना मागच्या वेळेस, श्री खूप वेगळा रिॲक्ट झाला होता, म्हणजे त्यांनी खाली खेळणं वगैरे सोडून दिलं होतं. आता आज कसं रिॲक्ट होतोय ना त्या गोष्टीचं मला खूप टेन्शन आलं होतं. तर ते तर तुम्हाला पुढे समजेनच. श्रेयाची मी अपेक्षित केली ती त्याच्या पूर्ण अपोजिट रिॲक्शन आलेली आहे, पण मी खूप खरंच हॅप्पी आहे. आणि हे साडेतीन महिने आणि ह्या साडेतीन महिन्यानंतर वेट त्यांचं म्हणजे नाही का वाट बघितली हे ते साडेतीन महिन्यानंतर आम्ही भेटतोय. इथं दहा दिवस नाही भेटलं तरी माणसाला कसं होतं, म्हणजे सकाळी गेलेला नवरा जर संध्याकाळी अर्धा तास कामावरून लेट आला तरी काळीज वर खाली वर खाली होतं. आमचं तर कसं होत असेल. त्यामध्ये हे मध्येच पाकिस्तान आणि भारतचं चाललेलं युद्ध, त्यानंतर म्हणजे यांचा गेलेला वीस दिवसांचा जंगल कॅम्प, त्याच्यामुळे गेलेलं पूर्ण नेटवर्क, नो कॉन्टॅक्ट, काय करतायत काय नाही, कसं चाललं आहे. आणि त्या जंगल कॅम्पमधून बाहेर निघाल्यानंतर मच्छर वगैरे चावले, त्यामुळे झालेला मलेरिया. मलेरिया एवढ्या हाय लेवलचा होता की व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे ज्या पांढऱ्या पेशी असतात त्या कमी झाल्या, इतक्या कमी झाल्या की अगदी पंधरा हजारावर येऊन ठेवल्या. आणि त्यामुळे शिफ्ट झालेले आमचे हे I C यूमध्ये. ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी मला एवढ्या या तीन ते साडेतीन महिन्यामध्ये फेस करायला लागल्या. खूप स्ट्रॉंगली मी फेस केल्या. तसं जर म्हणायला गेलं तर मला अपेक्षित नव्हतं. मला असं वाटायचं कधी माझ्यावर काय वेळ आली तर मी एवढी स्ट्रॉंगली फेस करू शकते का. स्ट्रॉंगली तसं म्हणायला फेस केला, पण जी माझ्या मनाची अवस्था होती ना ती मलाच माहिती. माझं सगळं आवरून झाल्यानंतर त्यांच्या औक्षणाची तयारी केली, कारण नाही म्हटलं तरी सुरक्षितपणे माझा नवरा माझ्या घरी येत होता, कारण त्यांची जी तिथली I C यूमधली कंडिशन होती ती खरंच क्रिटिकल होती. आता ते मला आल्यानंतर त्यांनी सांगितलं बरं का, आधी नाही. त्यानंतर असं छान असं रेडी झाले. खरंच इच्छा होती साडी घालायची, पण श्री नाही, म्हणजे तो मला कोलॅबरेशन पण करून देत नाही, अर्ध्या तासाचं काम पण करून देत नाही. त्याला असं वाटतं मी कुठं चालली आहे. आणि आज जर साडी घातली असती तर मग मग आम्ही एवढी वेट केला ना तोपर्यंत त्यांनी हेच करून दिलं नसतं. मस्त केस असे रिकामे सोडले, सगळं कर्ल्स वगैरे गेलेलं सगळं गेलं, केस बांधूनच टाकले आणि मागं हे छोटंसं क्लच लावलं, जे की अजून छान वाटत होतं, ड्रेसला मॅचिंग होतं. आता ह्या ड्रेसची वगैरे लिंक मागू नका, मी आधीही सांगितलेलं आहे की हा जो ड्रेस आहे तो मटेरियल आहे, त्यानंतर मग मी ते स्टिच करून घेतलेलं आहे. मला हे ड्रेस मटेरियल आवडलं होतं कारण ह्याची ओढणी जी आहे ना ती खूप भारी आहे. ओढणीमुळं मी हे ड्रेस मटेरियल घेतलं होतं. बाकी तुम्ही कसं दिसतोय ड्रेस तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आता फौजी आलेले आहेत, आता व्हिडिओ बघा.
काका
काका नाही.
कोण आहे बाबू?
ये
कोण आहे? कोण आहे? माऊ आहे.
<laughs> ये ये बाबू, पप्पाकडे नाही येणार?
कोण आहे?
येणार ना? हा
अरे पप्पा आहे ना आपले.
ये.
पप्पा चॉकी घेऊन आले, गाडी घेऊन आले. आपण पप्पाचा ऑप्शन करू. हा हा दाखवायची दाखवायची.
हा गाडी दाखव, गाडी दाखवायची तुला.
पप्पा गाडी घेऊन आले श्रीला, बडा गाडी
हा बडा गाडी दाखवतो तुला, थांब जरा. बडा गाडी दाखवायचा ना? हम्म, दाखवायचं. तर फिरायला जायचं आपण. येतो तू का?
फिरायला.
काला तर तर उडी आणत होता, आता गप बसला. हा? अरे काय भानगड आहे बाबा?
श्रीचं सगळं चेंजेस झालं बघ की.
तुझा लुक बदलला सगळा.
तोंडाचं.
शांत, एकदम शांत, सिरियस.
बघू, पाऊस बघितला तू? हॅपी कुणाचा आहे? हॅपी मम्माचा आहे, माझा, पप्पाचा आहे, कुणाचा आहे सांग?
मम्माच्या.
आहे पप्पा.
Happy happy.
Happy कुणाचा आहे?
माऊ
माझा आहे का पप्पाचा आहे?
पप्पा माझ्या आहे का? पप्पा माझ्या आहे. मग तुझ्या आहेत पप्पा. मग पप्पाला प्यार कर. पी दे की,
मिठी मार पप्पांना. मी
पी दे की पप्पाला एक. हा पी पी दे बाबा, पी दे.
हा गाडी दाखवायची एक. पी दे, पी दे. Thank you.
हा हा दाखवायची.
कुठं पडतोय पण
पाणी पी.
पापी? थांब, ये ये की. आयला आता नोकरी करून देतोय का तिकडे. बरोबर. हॅपी कोणाचा चालू आहे?
बघ धर की ह्याला पकड काप, ह्याला पकड.
ह्याला पकड, ह्याला पकड. हा पप्पाचा हात पकड.
हा हा हा
हा हम्म.
ओके. केक देऊ? थांबा की, खाऊ द्या त्याला.
फोटो काढतो. एक मिनिट, एक मिनिट.
कसं आहे लय तू म्हण. पप्पाला नाही चालणार तू? पप्पाला चाल.
बरं झालं श्री ओ.
इकडे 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 इकडे.
दाखवायची दाखवायची. आता एम पीचाच बिस्तर लावतो दोघांचा.
एक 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 क्लोज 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 अप जवळ जा. हां.
श्री.
बरं, तू बी वाळवून घेतलंय, मग मला पण वाळवलंय.
<laughs>
हा अरे आता मला पण मला तर काय राहिलाय थोडा, तेवढा पण वाळवून ठेवतोय. आता दाखवायचे
असं पप्पा केक कापू दे, चल.
नाही. ये तू बी.
येतोय का ते? चल चल की बाबू, चल
जा मम्माकडे जा. जा मम्माकडे.
चल.
मम्माला बाय बाय करणार.
बेकार आहे. आमचे फोटो काढ बरं.
एक मिनिट.
बरं जा पप्पांकडे जा.
या या.
हात नाही लावायचा.
पप्पाला लावला म्हणून हात.
हात नाही लावायचा.
अगो माझं बाळ.
आप- आपण हॅपी हॅपी करू. हा हॅपी, आपण हॅपी हॅपी करू.
बसा बसा, हा हा, बसा, जावा बसा.
हा उभा राहायचा. हा
थांब, मी ह्याच्यात व्हिडिओ घेतला ना.
गाडी दाखवायची. थांब, आपण हॅपी.
हा केक तिने कितीला दिला माहितीये का?
कितीला?
अडीचशे.
होय.
आणि तू कितीला आणलेला त्या दिवशी?
अं, मी तीनशे काहीतरी आणि पन्नास काहीतरी वर त्याचं त्या ह्याचं घेतलं ना.
ते तीनशे पकड.
हां हां, बटर केक होता.
पण तो बटर केक होता.
चांगलं देते की मग हे स्वस्त देते.
मग मी तुला तेच काय म्हणलं, तुला मी त्या दिवशी तेच सांगत होते.
पण मी म्हणलं की आपल्या आधीच गडबड झाली आ, ती बनायची कधी?
ते कसं आधी घालून ठेवली.
<laughs> तू लय अगोदर केलं सगळं.
जर केक मी भैयाला
हम्म.
हम्म
द्या पटपट जुडून, म्हणजे फोटो तर काढून देईल. एवढं केलंय डेकोरेशन हे ते.
तो तवर तवर मी माझ्या एकटीचा फोटो,
साईडला कर. तुला गाडी ना बघायची गाडी.
ट्रेन.
काय रे बाबू? गाडी आहे हे. ट्रेन आहे ना? ट्रेन आहे नाही? तुला येईल का चालवायला? ट्रेन आहे ना? आहे का छान छान? हम्म?
तुमच्या दोघांना एक बी फोटो नाही काढून दिला.
आवडली का तुला?
आता इथनं एवढं जोडायचं विषय.
एवढीच गाडी आहे.
एकच गाडी आहे, ही गाडी ते आहे ना.
लय छान आला असतो फोटो दोघांचा तुमचा, लय छान वाटत होतं ना श्री.
बघू.
जोड जोड म्हणा पप्पाला, जोडून दे.
जोडायची आहे बघू ट्रेन, ट्रेन जोडायची आहे.
आता श्रीची रिॲक्शन सांगते. श्री पप्पांना अजिबात सोडत नव्हता. त्यांनी एवढं भारी पप्पांना ओळखलं होतं ना, माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि फौजींच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसलं नसेल. आणि हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ मी एडिट करते. श्री चोवीस तास झालं पप्पांच्या पूर्णपणे पुढं मागं पुढं मागच आहे. माझे पप्पा पप्पा आले एवढंच म्हणतोय. आणि आम्ही खूप हॅप्पी आहोत, जेणे श्रीसाठी खूप हॅप्पी आहोत.